पुसदमध्ये हत्या करून पसार झालेला आरोपी तब्बल दोन वर्षानंतर पोलिसांच्या जाळ्यात. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाची कारवाई. वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या पार्वतीनगर नूर मस्जिद जवळ दिनांक अठरा सात दोन हजार बावीस रोजी एक वाजून पंधरा मिनिटांनी आरोपी शेख निसार शेख हमजा राहणार खतीबवाड pusad याने पार्वतीनगरमधील नूर मस्जिद जवळ जाऊन मोहम्मद फैजल याची धारदार चाकू पोटात खुपसून हत्या केली होती. घटनेच्या दिवसापासून तो फरार होता. त्या घटनेपासून शेख निसार शेख हमजा हैदराबाद येथे वास्तव्यास राहत होता. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी त्याची मुलगी pusad येथील कदम हॉस्पिटल तलाव लेआउट येथे उपचाराकरिता भरती होती. तिला पाहण्यासाठी तो येणार असल्याची गुप्त माहिती खबऱ्यांमार्फत वसंतनगर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाला मिळाली. डीबी पथकाचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे, सतीश शिंदे, संजय पवार यांनी वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील यांना या संदर्भात माहिती दिली. त्यांनी तातडीने हत्या करणाऱ्या आरोपीला सापळा रचून जेरबंद करण्याचे निर्देश दिले. सदरील अनुषंगाने डीबी पथकाने तब्बल दोन वर्षापासून हत्या करून फरार असलेल्या आरोपीला सापळा रचून अतिशय शिताफीने पकडून जेरबंद करण्याची उल्लेखनीय कारवाई केली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार शांतिकुमार पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक Yogesh Jadhav, writer police constable Gajanan Jadhav, D B पथकाचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे, सतीश शिंदे, संजय पवार यांनी सदर मोलाची कारवाई पार पाडली.